नमस्कार. आज आपण एका फार महत्वाच्या कायद्यावर बोलणार आहोत, पोक्सो कायदा, म्हणजे लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचं संरक्षण कायदा दोन हजार बारा. आपल्याकडे बालकांचं संरक्षण भारताचा पोक्सो कायदा यावर आधारित काही माहिती आहे. आपण जरा खोलवर जाऊन पाहूया, काय आहे हे सगळं, हा कायदा का आला, त्याची उद्दिष्टे काय आहेत आणि खरंच आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी याचं काय महत्त्व आहे, हे सगळं समजून घेण्याचा आपला आजचा प्रयत्न राहील. सुरुवात करूया. पोक्सो म्हणजे नेमकं काय आहे हे?
हो, नक्कीच. पोक्सो म्हणजे Protection of Children from Sexual Offences Act. हा दोन हजार बाराचा कायदा आहे. अं, नावाप्रमाणेच हा कायदा सरळ सरळ अठरा वर्षांखालील जी मुलं मुली आहेत त्यांना लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ आणि पोर्नोग्राफी अशा गुन्ह्यांपासून वाचवण्यासाठी, संरक्षण देण्यासाठी बनवला आहे.
अच्छा.
आणि यातली एक विशेष गोष्ट जी खूप महत्त्वाची आहे ती म्हणजे हा कायदा लिंगनिरपेक्ष आहे, म्हणजे जेंडर न्यूट्रल.
जेंडर न्यूट्रल म्हणजे?
म्हणजे कायद्याच्या दृष्टीने मुलगा आणि मुलगी असा भेद नाही, दोघांनाही समान संरक्षण मिळतं.
हम्म ही लिंगनिरपेक्षता खरंच महत्वाची आहे. पण मला सांगा, मुळात अशा वेगळ्या कायद्याची गरजच का पडली? म्हणजे पार्श्वभूमी काय आहे याची?
हो, गरज का भासली हा प्रश्न महत्वाचा आहे. खरं तर काय आहे ना, आकडेवारी पाहिली तर ती खूप चिंताजनक आहे. दोन हजार अकराची जनगणना बघा. आपल्या देशात जवळपास सत्तेचाळीस कोटींपेक्षा जास्त बालकं होती.
सत्तेचाळीस कोटी? खूप मोठा आकडा आहे हा.
हो ना. आणि राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभाग म्हणजे एन सी आर बी त्यांच्या आकडेवारीनुसार जवळपास चोवीस टक्के बालकांवर कोणत्या ना कोणत्या प्रकारचा लैंगिक अत्याचार होतो.
चोवीस टक्के म्हणजे जवळपास एक चतुर्थांश मुलं.
हो, आणि याहून धक्कादायक गोष्ट म्हणजे यातल्या निम्म्या घटनांमध्ये, म्हणजे जवळपास पन्नास टक्के प्रकरणांमध्ये अत्याचार करणारे कोण असतात? तर मुलांच्या ओळखीचे, विश्वासातले प्रौढ.
हे देवा, म्हणजे ज्यांच्यावर विश्वास ठेवायचा त्यांच्याकडूनच धोका. हे खूपच गंभीर आहे.
अगदी अगदी. अर्थात आपल्या राज्यघटनेत कलम एकवीस आहे, जे जीवित्वाचा हक्क देतं. मग संयुक्त राष्ट्रांचा बाल हक्क जाहीरनामा आहे, त्यावर भारताने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सही केली. त्यामुळे बाल संरक्षणाची जबाबदारी तर होतीच, पण तरीही ही जी मुलांवरील लैंगिक अत्याचाराची समस्या आहे ती इतकी गंभीर आणि काय म्हणतात त्याला विशिष्ट स्वरूपाची होती की त्यासाठी एका स्वतंत्र खास कायद्याची गरज होती. म्हणूनच मग मे दोन हजार बारामध्ये हा पोक्सो कायदा लागू झाला.
अच्छा, म्हणजे आधीचे कायदे पुरेसे नव्हते या विशिष्ट गुन्ह्यांसाठी.
बरोबर. आणि इथे सर्वात महत्त्वाचा बदल कोणता झाला तर तो विचारसरणीतला.
हा कायदा आता बालक प्रथम म्हणजे चाइल्ड फर्स्ट या तत्वावर आधारित आहे.
बालक प्रथम.
हो, म्हणजे तक्रार नोंदवण्यापासून ते अगदी कोर्टात खटला चालवण्यापर्यंत प्रत्येक टप्प्यावर मुलांचं हित आणि त्यांची सोय याला प्राधान्य दिलं जातं. म्हणजे सिस्टमने मुलांसाठी बदलायचं, मुलांनी सिस्टमसाठी नाही. हा मोठा फरक आहे.
हे बालक प्रथम तत्व ऐकायला खूप आश्वासक वाटतंय. पण मग प्रत्यक्षात काय होतं? म्हणजे मुलांना या प्रक्रियेत काय मदत मिळते? कायद्यात अशा काही खास गोष्टी आहेत का?
हो हो अनेक तरतुदी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीडित मुलाची ओळख पूर्णपणे गुप्त ठेवली जाते, कुठेही उघड केली जात नाही.
हे गरजेचं आहे.
नक्कीच. मग पोलिसांना पण सूचना आहेत की त्यांनी शक्यतो साध्या वेशात जावं आणि शक्य असेल तर महिला पोलीस अधिकाऱ्यानेच मुलांच्या घरी जाऊन त्यांचा जबाब नोंदवावा, जेणेकरून मुलांना दडपण येऊ नये.
हम्म.
कोर्टात सुनावणी होते तेव्हा पीडित बालक आणि आरोपी यांना समोरासमोर आणलं जात नाही.
अच्छा.
मुलांची साक्ष इन कॅमेरा घेतली जाते, म्हणजे बंद दाराआड, जिथे फक्त न्यायाधीश, वकील आणि आवश्यक व्यक्ती असतील. एक सुरक्षित वातावरण दिलं जातं. आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, कोणत्याही मुलाला रात्री पोलीस स्टेशनमध्ये थांबून ठेवलं जात नाही.
बरं झालं हे ऐकून.
हो, आणि जर पीडित मुलगी असेल तर तिची वैद्यकीय तपासणी फक्त महिला डॉक्टरकडूनच केली जाते आणि तेही तिच्या पालकांच्या किंवा ती ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवते अशा व्यक्तीच्या उपस्थितीत.
म्हणजे मुलांच्या मानसिक स्थितीचा, त्यांच्या भावनांचा खूप विचार केलेला दिसतोय या तरतुदींमध्ये.
अगदी. आणि इतकंच नाही, कायदा अजून पुढे जातो, म्हणजे केवळ प्रत्यक्ष अत्याचार करणारी व्यक्तीच नाही, तर अशा गुन्ह्याची माहिती आहे पण ती तुम्ही लपवली, पोलिसांना कळवलं नाही, तर ती व्यक्तीसुद्धा या कायद्यानुसार गुन्हेगार ठरते.
तर? बापरे, म्हणजे माहिती लपवणं सुद्धा गुन्हा आहे.
हो, जबाबदारी सगळ्यांवर आहे. तसेच चाइल्ड पॉर्नोग्राफी म्हणजे बाल लैंगिक शोषणासंबंधी साहित्य, ते पाहणे किंवा जवळ बाळगणे हा सुद्धा एक गंभीर गुन्हा मानला गेला आहे. कायद्याची व्याप्ती बरीच मोठी आहे.
म्हणजे जबाबदारी फक्त गुन्हा करणाऱ्यावर नाही, तर आजूबाजूच्या समाजावर पण आहे. हे महत्वाचं आहे. पण मग या कायद्याच्या अंमलबजावणीत काही आव्हानं किंवा काही विवाद्य मुद्दे पण आहेत का?
हो, काही मुद्दे नक्कीच आहेत. त्यावर चर्चा होते. एक म्हणजे वयाची व्याख्या. कायदा म्हणतो अठरा वर्षांखालील व्यक्ती म्हणजे बालक. ही व्याख्या झाली जैविक वयावर आधारित.
हो.
पण यात जे बौद्धिक किंवा मानसिक सामाजिक अपंगत्व असलेले मुलं आहेत, त्यांच्या विशिष्ट गरजा किंवा त्यांच्या परिस्थितीचा, काय म्हणतात त्याला, पुरेसा वेगळा विचार यात दिसत नाही, असं काही तज्ज्ञांचं मत आहे.
अच्छा, म्हणजे सगळ्यांना एकाच व्याख्येत बसवलंय.
हो. आणि आणखी एक मोठी अडचण किंवा विसंगती जी आहे ती वैद्यकीय गर्भपात कायदा म्हणजे एम टी पी ॲक्ट एकोणीसशे एकाहत्तर.
त्याच्यासोबत आहे.
एम टी पी ॲक्ट सोबत? ती कशी?
असं आहे की पोक्सो कायद्यानुसार जर अठरा वर्षांखालील मुलगी लैंगिक शोषणामुळे गर्भवती राहिली, तर तिच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टर किंवा आरोग्य कर्मचाऱ्याने पोलिसांना या गुन्ह्याची माहिती देणं बंधनकारक आहे.
हो, कारण तो गुन्हा आहे.
बरोबर. पण दुसरीकडे एम टी पी कायदा काय म्हणतो? तो रुग्णाच्या गोपनीयतेचं रक्षण करतो. म्हणजे डॉक्टरने रुग्णाची माहिती गुप्त ठेवायची असते.
अरे, म्हणजे इथे पेच निर्माण होतो.
अगदी. यामुळे होतं काय की अनेक डॉक्टर अशा अल्पवयीन मुलींना गर्भपाताची सेवा द्यायला कचरतात. त्यांना भीती वाटते की पोक्सो अंतर्गत माहिती दिली नाही तर कारवाई होईल आणि दिली तर एम टी पी कायद्याचा भंग होईल.
ही तर मोठीच अडचण आहे, खास करून भारतात, जिथे तुम्ही म्हणालात तसं बालविवाहांचं प्रमाण अजूनही लक्षणीय आहे.
हो ना, आपल्याकडे आजही जवळपास पंचेचाळीस सत्तेचाळीस टक्के मुलींची लग्न अठरा वर्षांआधी होतात. त्यामुळे हा एक गंभीर कायदेशीर आणि सामाजिक प्रश्न आहे की या दोन कायद्यांमध्ये समन्वय कसा साधायचा.
बरोबर आहे. काळानुसार, अनुभवानुसार कायद्यात काही बदल किंवा सुधारणा झाल्या आहेत का?
हो, झाल्या आहेत. दोन हजार अठरामध्ये तुम्हाला आठवत असेल, कथुआ आणि उन्नाव प्रकरणं घडली होती. देशभर खूप संताप व्यक्त झाला होता.
हो, खूप भयानक घटना होत्या त्या.
त्यानंतर लोकांच्या मागणीमुळे आणि गरजेनुसार कायदा अधिक कडक करण्यात आला. दोन हजार अठरामध्ये सुधारणा झाल्या. नवीन सुधारणानुसार आता जर बारा वर्षांखालील मुलीवर बलात्कार झाला तर गुन्हेगाराला फाशीची शिक्षासुद्धा होऊ शकते.
फाशीची शिक्षा? इतका कडक?
हो, आणि जर सोळा वर्षांखालील मुलीवर बलात्कार झाला तर गुन्हेगाराला किमान वीस वर्षांपर्यंतच्या कठोर कारावासाची शिक्षा होऊ शकते. ही शिक्षा आधी किमान दहा वर्षांपर्यंत होती, ती वाढवून वीस वर्ष केली आहे.
म्हणजे कायदा अधिक कठोर झाला आहे हे नक्की.
नक्कीच.
तर ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? पोक्सो कायदा निसंशयपणे मुलांच्या लैंगिक संरक्षणासाठी एक अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं पाऊल आहे. एक कायदेशीर आधार आहे जो मुलांच्या हिताला प्राधान्य देतो. पण त्याचवेळी आपण पाहिलं की त्याच्या अंमलबजावणीत काही आव्हानं आहेत, काही कायदेशीर गुंतागुंत आहे.
अगदी बरोबर. कायदा कडक होणं गरजेचं होतं आणि ते झालंय. पण आता खरा विचार हा करायला हवा की केवळ कायद्याची चौकट आणि शिक्षेची भीती याच्या पलीकडे जाऊन आपण मुलांसाठी खऱ्या अर्थाने सुरक्षित वातावरण कसं निर्माण करू शकतो, जिथे अशा गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यावर जास्त भर असेल आणि मुख्य म्हणजे बाललैंगिक शोषणाबद्दलची समाजाची जी मानसिकता आहे ती बदलण्यावर अधिक लक्ष कसं देता येईल, हा खरा पुढचा विचार करण्यासारखा मुद्दा आहे असं मला वाटतं.
अगदी. प्रतिबंध आणि मानसिकतेतील बदल यावर अधिक काम होण्याची गरज आहे.